पंचायत समिती कडेगाव येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत दिल्या जाणाऱ्या तालुकास्तरीय पारितोषिकांचे वितरण आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कडेगाव तालुक्यातील पुरस्कार प्राप्त शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांनी पुरस्कार घेतला. आमदार विश्वजित कदम म्हणाले, शिक्षण व्यवस्थेत वेळोवेळी सकारात्मक बदल घडवण्याच्या दृष्टीने सरकारने नेहमीच आश्वासक पाऊल उचलले पाहिजे. त्या दृष्टीने माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान नक्कीच उजवे ठरले आहे. पुरस्कार प्राप्त शाळातील मुख्याध्यापक, शिक्षक यांचे डॉक्टर विश्वजित कदम यांनी कौतुक केले व यापुढेही आपल्या प्रगतीचा आलेख उंचावत जावो अशा सदिच्छा दिल्या. Prashant Kamble, Agrani news, Vita.